समाजातील स्त्रियांना कुठलाही अधिकार नाही पुनर्विवाहाचा आणि घटस्फोटाचा आणि संपत्ती बाळगण्याचा अधिकार नाही स्वतंत्र भारतामध्ये माझ्या माता बहिणीचे स्थान उंचावायला नको का ते मिळेपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही आणि स्त्रियांना मी त्यांचे हक्क मिळून देणारच स्त्रियांना समानतेचा अधिकार मिळालाच पाहिजे स्त्रियांच्या विषयावर आपण गंभीरपणे विचार करायला हवा देशातल्या खर व्यवस्थेमध्ये स्त्रियांना फार कमी लेखल्या जातात वर्षानुवर्ष भारतीय स्त्रीला

बहुपत्नी प्रतिबंधक कायदा आंतरजातीय विवाह कायदा मुला दत्तक घेण्याचा कायदा आणि देखभालचा कायदा परंपरेच्या नावाखाली कट्टरतावादी जीवन ठेवू पाहत आहे त्यांना हे बिल नक्कीच देईल लोकांचे मत विचारात घेऊन पारित करायला हवे पंडित घाई करू नये मिस्टर ठाकुंद लोकांच्या कल्याणासाठी नियम आहे त्यांना नेहमी नक्कीच उत्तर बात का पंडितजी त्यांच्या बापाच्या वाटेकरी होत आहे बाबासाहेबांनी संविधानाची निर्मिती केल्यानंतर चार वर्ष एक महिना सव्वीस दिवस एवढ्या मोठ्या कालखंडानंतर हिंदू कोर्ट बिलाची निर्मिती केली तेथील संसदेमध्ये पाच फेब्रुवारी एकोणीसशे एक्कावन्न सादर केले स्त्रीने बालपणाची काट टाकून माणूस कोणाचे नवे रूप धारण करण्याचा अधिकार म्हणजे हिंदू कोर्ट बिल आहे हिंदू कार्य मांडल्यानंतर तमाम जनतेमध्ये उमटणारे पडतात दाखवणारे चलचित्र पंडित जी मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे बोल ना हे बिल लोकांचे मत विचारात घेऊन पारित करायला हवे पंडितजी घाई करू नये मिस्टर ठाकूरदास लोकांच्या कल्याणासाठी नियम आणि कायदे करणे सरकारची जबाबदारी असते आणि सरकार, सरकार तेच काम करत आहे हे विधेयक खूप आहे अशी सामाजिक क्रांती आणण्यासाठी हा नाही आपल्या स्त्रियांनी आपल्या पायातल्या वाहनासारखं राहावं हा तर सरळ सरळ हिंदू पुरुषावर अन्याय नाही का मिस्टर ठाकूरदास तुम्हाला काही ते हिंदू धर्म बदलायला सांगत नाहीये का पण ती त्याच्या बापाच्या वाटेकरी होत आहे ये कोई छोटी सी बात नहीं धर्म के मामले में हम वो अंबेडकर की बात नहीं सुनेंगे आप वो अंबेडकर से बात करके देखो ये मला नाही वाटत ते ऐकती म्हणून तरी मी चर्चा करून बघतो त्याच्याशी हिंदू बिल म्हणजे भारतीय स्त्रियांच्या इतिहासातील नवा आशय नवा विचार एक नवी दृष्टी एक नवे स्वप्न एक नवी दिशा गावागावांमध्ये ठिकठिकाणी लोक हिंदू बोट दिलावर चर्चा करत आहे ते दाखवणारे क्षणचित्र हिंदू कोटी हटाव हिंदू पोटील हटाव हिंदू हिंदू धर्माचा अपमान आहे हा खूप मोठा कलंग आहे त्यांना आपल्या संस्कृती त्यांना काय माहिती आहे काय त्याला वेदातच ज्ञान आहे तो अचुक आपला प्रतिशोध पूर्ण करण्यासाठी हिंदू धर्माला न्यायाच्या मर्यादेत नष्ट करून पाहत आहे काय आपण ऐका एका, एका अजीब माणसाला आपल्या पवित्र ग्रंथाला हात लावण्याचा अधिकार देऊ शकतो एकवर वर खालच्या जातीचा अच चार पुस्तक काही शिकून आला आपल्याला शिकवतो आपल्यावर शिकवणे मी आपल्यासाठी काही नियम बनवले तो तो भंग गुण पाहत आहे भग म्हणून आपल्या समाजातील स्त्रियांसाठी काही नियम बनवले ते त्याला ना मान्य नाही आम्ही रक्ताच्या नद्या वाहू आम्ही रस्त्यावर उतरू हिंदू कोट बिल मांडल्यानंतर गावागावामध्ये ठिकठिकाणी लोक हिंदू कोर्ट बिलाबद्दल चर्चा करत आहेत ते दाखवणारे क्षणचित्र एवढे पेपर मध्ये मग्न झाले असं काय छापून आलं हो, हो, हो हे पेपर मध्ये पण मी ऐकलं हिवाळी अधिवेशनामध्ये हिंदू खरंच असणार आहे आजच्या वेळेला एवढे निदर्शने झाले तरी पण या माणसाला स्वस्त बसवत नाही हे बिल जर पास झालं तर बायका आपल्या डोक्यावर मिरे वाटतील अहो याही आधी किती हल्ले झाले तरी त्यांच्यावर काही फरक पडत नाही आंबेडकर लय हट्टी माणूस आहे स्वतःच म्हणणं खरं करून दाखवलं त्यामुळे त्यांना काय निदर्शने काढायचे या गोष्टीच काहीच वाटत नाही अहो हे बिल जर पास झालं तर आपल्या बायका आपल्या डोक्यावर बसतील सगळ्या गोष्टी त्यांच्या हातात जातील आणि त्या चौकात आपल्या बाहे काढतील हे तुम्हाला म्हणणे आहे का मंत्री आहेत आंबेडकर आपल्यापेक्षा त्यांना जास्त कळत असेल नाही का हिंदू कोड बिलाने जर आपलं भलं होणार असेल तर होऊ दे ही बिल पास आपल्या सनातनी लोकांनी रस्त्यावर उतरायला हवं हो। आणि हा अस्पृश्य व्यक्ती आपल्या धर्माबद्दल बोलतोय आपण गप्प का बसायचं सांगा ना तुम्ही हो हो आपल्या घरच्या बायकांना फडकू आणि आंबेडकरांच्या घरावर मोर्चा काढायला लावू चला चला मोर्चा हो हो या बिलाला आपला विरोध आहे आणि यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागेल चला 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 सोबत चर्चा करणारच आहे पण त्यापूर्वी मला तुमच्याशी चर्चा करायची होती सविताजी बोला ना आपले काही प्रश्न असतील तर आपण निसंकोचपणे बोलू शकतो बोला ना सविताजी तुमचा नवरा तुमच्या सोबत विचित्रासारखा वागत असेल तुमचा छळ करत असेल तर तुम्ही तुमच्या नवऱ्याला घटस्फोट देणार का नाही देणार का सांगा ना माझ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे मला सविताजी मला माफ करा सावित्री देवी पण आपण काय बोलत आहात खरंच मला कळत नाहीये हो का काहीच करत नाही आहे का अहो सविताजी जे हिंदू कोड बिल ना आंबेडकरांनी संसदेमध्ये मांडला आहे ना त्याबद्दलविषयी बोलत आहे मी तुम्हाला समजलं का खरंच तुम्ही तुमच्या नवऱ्याला घटस्फोट देणार का मी घटस्फोट देईन की नाही हा मुद्दाच नाही आहे पण जास्तीला तो घटस्फोट घ्यावासा वाटतो तिला ती उभा असावी आणि ही तरतूद हिंदू कोड बिलामध्ये आहे हे माहित होतं का आपल्याला अहो सविताजी कोणत्या उपाय कोणा वाटेल की आपल्या नवऱ्याला घटस्फोट द्यावा म्हणून वाटेल का अहो लाखो स्त्रियांना वाटत असेल पण आपल्या पितृसत्ताक समाजामध्ये बाईचं सगळं फार कठीण आहे आणि या दुष्टचक्रातून तिला नक्कीच बाहेर पडावं वाटत असेल शूद्र समजल्या जाणाऱ्या जातीमध्ये आणि आदिवासी कुटुंबामध्ये नवऱ्यापासून दूर होण्याची मुभा आहे मग नागरी समजणाऱ्या माणसांनी बाईच्या पायात बिड्या का घालायला सावित्री देवी सांगा बरं बोला अहो ते जाऊ द्या कशाला हवं स्त्रियांना आई वडिलांच्या संपत्तीमध्ये वाटा नवऱ्याच्या संपत्तीमध्ये वाटा कशा लावा आणि विधवा स्त्रियांना आर्थिक सुरक्षितता कशा को लावावी कोणत्या स्त्रीला जमणार आहे हो संपत्तीचं नियोजन करायला सांगा सहिता जी जमणार आहे का सांगा अहो का नाही जमणार ज्या वर्षानुवर्ष संसाराचा गाडा एवढ्या समर्थपणे पेलून राहिल्या आहेत त्यांना का नाही जमणार त्यासाठी त्यांच्या आईवडिलांनी त्यांना शिक्षण देणं खूप आवश्यक आहे आणि ही त्यांची जबाबदारी नाही आहे का जर त्यांच्या आई वडिलांनी जर त्यांना शिक्षण दिलं तर मी तर म्हणते त्यांना कोणाच्या समोर झुकण्याची गरजच कधी पडणार नाही पण जर आई वडील त्या मुलाकडे राहत असेल तर मुलीला वाटा का दे ते हिस्सा का देतील अहो तो मुलगा आणि त्याची ती बायको त्याच्या आई वडिलांची संपत्ती घेऊन सुद्धा त्यांची शुश्रूषा करतीलच याची कोण हमी घेणार सांगा बरं मला पण तेच जर मुलीला जर तिच्या आईवडिलाच्या संपत्तीमध्ये जर वाटा मिळाला तर ती नक्कीच आपल्या आईवडिलाची चांगल्या तऱ्हेने शुश्रूषा करणार याची हवी तर मी सुद्धा घेते हो सविताजी कोणत्या जगात जागा काय तुम्ही या जगाशी तुमचा काहीही संबंध नाही आहे आणि हे समाज मान्य करेल का सांगा ना मान्य करेल समज सावित्री देवी मला माफ करा पण आज मला तुमचं वक्तव्य ऐकून फार निराश झाली आहे मी आपण एक सदन घरातील स्त्री असून सुद्धा आपण या शोषित स्त्रियांचे प्रश्न आपण संसदेमध्ये मांडत नाही बाबासाहेब एक पुरुष असून सुद्धा स्त्रियांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर लढत आहेत मला सांगा या पूर्ण भारत वर्षामध्ये एकतरी माणूस असा आहे का किंवा नेता असा आहे का जो स्त्रियांच्या प्रश्नावर लढत आहे मला सांगा पण बाबासाहेब एकमेव असे व्यक्ती आहे जे स्त्रियांसाठी लढा देत आहेत आणि तुम्ही त्यांना विरोध करता आहात हे ऐकून मला फार दुःख झालं सावित्री देवी सविताजी जाऊ दे तिकडे तुमच्यासोबत बोलून काही फायदा नाही झाला माझा आता मला थेट आंबेडकरांशी चर्चा करावी लागेल त्यांच्याशीच बोलून माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल मला आणि माझं समाधान होईल हो हो चला चालेल चालेल या या आपण हो हो। बाबासाहेबांशी चर्चा करा हो, हो येते येते चला शकत नाही बायकांना अधिकार मिळून देऊन तो काय त्यांचा देव बनणार आहे का शेवटी स्त्रिया शूद्र त्यांना कशाला हवे हक्क आणि अधिकार जर का शिकला तो त्याला ब्राह्मण समजायला लागला तो आपली बरोबरी करू पाहतोय तो आपल्या बरोबरी देणार एवढी कसली भीती आहे आपणाला एखाद्या सुधारणेमुळे काही नुकसान होणार नाही आहे आपला हिंदू धर्म हा इतका एवढा कमकोत आहे मला सांगा नेमकं काय खटकताय तो, तो आपणाला

आणि तसं पाहायला गेलं तर जुन्या हिंदू संस्कृतीत पंचवीस टक्के स्त्रियांना संपत्तीत वाटा होताच की आणि सनातनी पुरोहितांनी तो हक्क शेवटचा म्हणून दिला म्हणून हे बिल नव्याने हक्क मिळवून देण्याचं काम करीत आहे अच्छा आता कोणी सांगितलं तुम्हाला आंबेडकरांनीच ना आता हे लोक सांगणार आपल्याला ग्रंथात काय लिहून ठेवलाय ते हे हो बघा

संपत्तीत बरोबरीचा वाटा शिक्षणाचा अधिकार विद्वार पुनर्व्याचा अधिकार संपत्ती बरोबरीचा वाटा मतदानाचा अधिकार नाही आम्हाला मान्य नाही बिलकुल मान्य नाही आज आपल्या आहे आमच्या नजरेला नजर यांची हिंमत आमच्या बरोबरी नाही त्या आम्हाला मान्य नाही नाही म्हणजे नाही बिलकुलच मान्य नाही आपल्याला मान्यच करावं लागेल ते आंबेडकर काय ऐकणार नाही नसत नाही જે મનુવા જેની પૂર્વી ગ્રંથ મનુગ્રંથ शिक्षणासाठी हे बिल मांडणे पास करून घेणे खूप आवश्यक आहे आणि तुम्ही विरोध करताय बघ सविता आता तू समजून सांग यांना या बाई या बसा आपणाला हिंदू गोडबिलामध्ये कुठल्या कुठल्या तरतुदी आहेत हे माहित आहे का आपल्याला नाही आम्हाला याबद्दल तर काहीच माहित नाही पण आम्हाला आमच्या नवऱ्याने सांगितलं जर हे हिंदू कोड रूल पास होऊ दिलं ना तुम्ही तर आम्ही तुम्हाला टाकून देऊ आणि आम्ही दुसरं लग्न करू म्हणून आणि घटस्फोट देऊ असं पण म्हटलं म्हणून आम्ही तुमच्या घरावर त्या घेऊन आलो हो का आणि तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला हो नवऱ्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवावा लागेल आणि न ठेवून कसं चालेल अच्छा म्हणजे जर तुम्हाला न सांगता जर तुमच्या नवऱ्याने दुसऱ्या एखाद्या बाईला जर घरी आणून बसवलं तर तुम्हाला चालेल का सुनीताजी हे काय बोलताय तुम्ही शोभता का तुम्हाला हो हे बरोबर आहे तुमचं म्हणणं मला शोभत नाही पण मला तुम्हाला काही गोष्टी सांगण्यासाठी उदाहरण तर द्यावंच लागेल ना मला सांगा तुम्ही एक पत्नी मग तसं कायदा जर पास झाला तर या बिलाप्रमाणे एक पत्नी मताचं पालन करावं लागेल हे माहित होतं का तुम्हाला आणि हे बिल जर पास झालं तर तुम्हाला कुठले कुठले अधिकार मिळणार आहेत हे माहित आहे का तुम्हाला तर या बिला हे बिल जर पास झालं तर तुम्हाला मिळणार आहे पुनर्विवाहाचा अधिकार मिळणार आहे आंतरजातीय विवाह करण्याचा अधिकार मिळणार आहे आई वडिलांच्या संपत्तीमध्ये वाटा घेण्याचा अधिकार मिळणार आहे हे एवढे सगळे अधिकार मिळणार आहेत म्हणून हा जो सगळे पुरुष मंडळी जी या बिलाला विरोध करताय हा विरोध यासाठी आहे हे माहित होत का तुम्हाला नाही पण सविताजी आम्हाला पंचांनी आमच्या नवऱ्याने एवढं सांगितलं कि जर हे हिंदू हिंदू कोविड पास झालं ना तर आपला धर्म बुडेल म्हणून पण आम्हाला हे माहिती नव्हतं की स्त्रियांना एवढे सारे अधिकार मिळतील बा म्हणून म्हणजे घटस्फोटाचा कायदा स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार एवढे सारे अधिकार आहेत हे आम्हाला माहिती नव्हतं अहो पुरुष काय काय स्त्री या कायद्यानुसार सर्वांना समान संधी समान अधिकार आहेत आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार मिळणार आहे आणि हा कायदा जर बनला ना तर सगळे अधिकार तुम्हाला मिळणार आहेत म्हणून हा सगळा विरोध आहे काय सांगते सविताजी आता तर माझ माझ कान उघडणीच झाली सविताजी आंबेडकरजी मला माफ करा मला ह्या हिंदू कोंडविलाविषयी काय आहे हे माहिती नव्हतं आतापर्यंत आम्हाला सगळ्या समाजातील स्त्रियांना हिनं जीवन जगत होतं आणि कुत्रे मांजऱ्यांसारखं आम्हाला अस्पृश्यासारखी वागणूक मिळत होती आंबेडकरजी परंतु या हिंदू बिलामुळे आम्हा समस्त स्त्रियांना एवढं स्वाभिमानाचं जीवन जगायला मिळेल हे माहिती नव्हतं परंतु परत एकदा आंबेडकरजी माफी मागते तुम्हाला आणि येते Yeah! त्यावर चर्चा करूया नाही पंडितजी नाही या पद्धतीने बिलाची दिखवाड करू नका आणि त्याचे परिणाम कमी होईल तुम्ही समजून घ्या एवढं मोठं बिल मांडणं अवघड आहे त्यामुळे इथल्या सनातनाशी आपल्याला समजूत काढावं लागेल त्याशिवाय ते शक्य नाही आम्हाला की तुम्हाला पण एवढी तरतूद स्वीकारा आंबेडकर स्त्रियांच्या भल्यासाठी मला दोन पावले मागे जावे लागले तरी चालेल परंतु या बिलावर चर्चा होणे आणि पास करून घेणे अत्यंत आवश्यक आहे पटेलजी का काही करा ते हिंदू बिल पास करा येतो मी पण एवढं काम करा आगे। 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 आगे।